प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्यांच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. भारतीय जेवण लोणच्याशिवाय अपूर्ण असते आणि दररोज आवश्यक असते, त्यामुळे लोणच्याला मोठी मागणी निर्माण होते. लोणच्यामुळे जेवणाची चव अधिक रुचकर होते, त्यामुळे प्रत्येक घरात लोणच्याची मागणी वाढत आहे. महिलांना व महिलांच्या बचत गटांना अतिशय कमी भांडवलात करता येण्यासारखा उद्योग आहे. अनेक तरुण उद्योजकांना या व्यावसायिक संधीचा लाभ घेता येईल. तर आज आपण कृषी विभागाच्या P M F M E योजनेत लाभ घेतलेल्या नागपूर येथील श्रीमती कोमल ढगे यांच्या लोणचे प्रक्रिया उद्योगाबद्दल माहिती घेऊया. नागपूर येथे श्रीमती कोमल ढगे यांनी प्रवास या नावाने लोणचे उद्योग सुरू केले. P M F M E कडून मिळालेल्या अनुदानाचा वापर करून त्यांनी नवीन यंत्रसामग्री घेतल्याने व्यवसायाला खूप फायदा झाला. कैरीचे लोणचे, लिंबू लोणचे, मिरचीचे लोणचे, लिंबू मिरचीचे लोणचे, करवंदी लोणचे, आवळा लोणचे, हळदी लोणचे, फणस लोणचे, आल्याचे लोणचे असे विविध प्रकारचे लोणचे कच्च्या मालाच्या उपलब्धतेनुसार आणि मागणीनुसार तुम्ही तयार करू शकता. आज आपण क्रश लिंबू लोणचे प्रक्रिया जाणून घेऊ. लिंबाचे लोणचे गोड, आंबट, तिखट अशा वेगवेगळ्या प्रकारे बनवले जाते. लोणचे तयार करण्यासाठी पूर्ण पिकलेली पिवळ्या रंगाची व मोठ्या आकाराची फळे निवडावीत. लोणचे तयार करताना जितकी जास्त स्वच्छता राखली जाईल तेवढे चांगल्या प्रतीचे लोणचे तयार होते व ते खराब होत नाही. लिंबू स्वच्छ धुवून व कोरडे करून सुरीने फोडी कराव्यात व त्यातील बिया काढाव्यात. लिंबाच्या फोडीमध्ये आवश्यकतेनुसार मीठ व हळद टाकून मिश्रण करून घ्यावे. तयार झालेले मिश्रण क्रशच्या साहाय्याने क्रश करून घ्यावे. क्रश केलेल्या मिश्रणामध्ये आवश्यक मसाले घालून व्यवस्थित मिक्स करावे. रुंद तोंडाच्या भरणीमध्ये हे लोणचे भरावे. झाकण घट्ट लावून ते स्वच्छ व कोरड्या ठिकाणी ठेवावे. नंतर ते लोणचे वीस ते पंचवीस दिवस ठेवले जाते. हे लोणचे जितके जुने असेल तितके ते चवदार असेल. तुम्ही तुमचे लोणचे काचेच्या किंवा प्लास्टिक जारमध्ये किंवा पाऊचमध्ये पॅक करू शकता.
मी कोमल मोरेश्वर ढगे, राहणार देवळी गुजर. पी एफ एम ई ही योजना कृषी विभागाच्या माध्यमातून आम्हाला एक नव्याने माहिती पडली. या योजनेमधचा लाभ घेऊन आपल्या युनिटला आपण एक प्रकारे वाढवू शकतो. योजनेच्या माध्यमातून आम्ही एक लेमन क्रशर, मँगो कटर, त्यानंतर मिक्सर, त्यानंतर ग्राइंडर अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या मशिनरीज घेतल्या आणि त्याचा उपयोग आम्हाला आमच्या व्यवसायाला वाढीस करण्याचा ला.
आता बघितलेल्या लाभार्थ्यांप्रमाणे आपण देखील पी एम एफ एम ई योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे W W W dot P M F M E dot M O F P I dot G O V dot in आणि डब्ल्यू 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 डॉट कृषी dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकसोबतच मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, पी एम एफ एम ई योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती डी आर पी. धन्यवाद.